चौदाला आदरणीय आबा आमदार झाल्यानंतर आपल्या पूर्व भागातील खऱ्या अर्थाने प्रश्न कोणी सोडवला असेल तर दहेगावचा प्रश्न आबांनी आपला मार्गी लावलेला आहे. पाच वर्षात बंधूंनो तुम्ही बघितलंय दहेगावचं पाणी आणण्यासाठी किती त्रास झालेला आहे. त्यानंतर आवाटीपर्यंतचा जो रस्ता झालेला आहे, कोर्टी आवाटी, हा सुद्धा रस्ता आदरणीय आबांनी केलेला आहे. बंधूंनो मी जास्त बोलणार नाही, आदरणीय भाऊ आणि सरांना बोलायचंय, तर मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू इच्छितो की पाच वर्षात सर या आमदारांनी एक सुद्धा आमसभा घेतलेली नाही. पाच वर्षात एक सुद्धा आमसभा झालेली नाही. कोरोना काळात हे महाशय कुठं लोणावळ्याला फार्म हाऊसवर कुठं बसले होते माहित नाही. त्यामुळे कोरोना काळात त्यांनी साधं हे कुणाचीही आमच्या विचारपूस कोणत्याही नागरिकांची केलेली नाही. तर मी जास्त बोलत नाही, तर तुम हात जोडून कळकळीची विनंती की आपल्या सुखदुःखात येणारा माणूस, आपल्या हाकेला ओ देणारा माणूस आदरणीय नारायण आबा पाटील आहेत. आपल्या शेजारी शिवशेजारी माणूस आहेत. आदरणीय आबा तुमच्या चोवीस तास सेवेसाठी हजर आहेत. त्यासाठी आपली सेवा करण्याची संधी आपण त्यांना द्यावी आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतदान करावं, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद वकील साहेब. यानंतर सन्माननीय नारायण आबा यांना पाठिंबा देण्यासाठी साडे ग्रामपंचायत समिती साडे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सन्माननीय लक्ष्मणराव देवडे, त्याचबरोबर सन्माननीय सिद्धेश्वर आडेकर यांचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आबांना होत आहे. त्यांचा सन्मान श्रीधर आडेकर, त्याचबरोबर लक्ष्मणराव देवडे यांना विनंती आहे, आबांच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय नारायण आबा पाटील सर्वसामान्यांचे कैवारी याच्या वतीनं या ठिकाणी आबांना जाहीर पाठिंबा व्यक्त होत आहे. त्यांना विनंती आहे आपण स्टेजवरती येऊन आबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान स्वीकारावा. यानंतर मी विनंती करतो स्टेजवरती या ठिकाणी नारायण आबा यांचे बंधू सन्माननीय राजूअण्णा पाटील यांचे या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. पूर्व भागाचे नेते आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय अजितदादा तळेकर यांचे या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. जिल्हा परिषदेचे मित भाषी आणि काम जास्त करणारे आमचे मित्र अनुराधा अण्णा कांबळे यांचे मनापासून सहर्ष स्वागत. करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय संतोष जिवारे यांना विनंती आहे, दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी या सभेला संबोधित करावं.
होऊ घातलेल्या विधानसभा दोनशे चव्वेचाळीस विधानसभा मतदारसंघ करमाळा आज या ठिकाणी साडेगावामध्ये होत असलेल्या जाहीर सभेचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय ढोबळे साहेब, तसेच या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय नारायणआबा पाटील, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य, सरपंच, कारखान्याचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सोसायटीचे चेअरमन, मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष नात्याने उपस्थितांचं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वेळ थोडा आहे. आज या ठिकाणी जे आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय सर ढोबळे साहेब आपल्याला या ठिकाणी त्यांचे विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला या साडे गावातील आणि या पंचक्रोशीतील आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगायचंय, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आबांवरती विश्वास टाकून त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष म्हणजे अठरा पगड जातींचा पक्ष आहे. तो पक्ष कुठला जातीवादी नाहीये. आज या ठिकाणी छोटंसं उदाहरण देतो. आज ढोबळे साहेब असतील, ढोबळे साहेबांसारख्या सर्वसामान्य कुटुंबातून त्या ठिकाणी त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यांचं काम बघून त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांना कॅबिनेट मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांची निवड केली. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अनेक वल्गना केल्या जात आहेत. वेळ कमी मित्रांनो, मी लहान तोंडी मोठा घास घेणार नाही, परंतु कळकळीची आणि हात जोडून विनंती करतो, पक्षाचा तालुका अध्यक्ष नात्याने येणाऱ्या वीस तारखेला आपण आदरणीय नारायणआबा पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने नारायण आबांना निवडून देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारे, वाजवा तुतारे.
धन्यवाद.
धन्यवाद संतोषजी. यानंतर करमाळा तालुक्यातील गोरगरीब जनतेचे आमदार, सर्वसामान्यांचे उमेदवार आणि पुनश्च एकदा मनापासून सर्व उपस्थितांना विनंती करण्यात येत आहे, आपला हक्काचा माणूस, आपल्या घरातील माणूस, आपले उमेदवार सन्माननीय नारायणआबा पाटील यांना विनंती करतो या ठिकाणी आपण आपले विचार व्यक्त करावेत.
कोटलिंगनाथांच्या पदस्पर्शाने पावन पावन झालेल्या या साडे नगरीमध्ये आज या सभेसाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या जिल्ह्याचे थोर सुपुत्र आणि माजी मंत्री सन्माननीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय जयवंतराव जगताप, माजी आमदार करमाळा, त्याचबरोबर डॉक्टर वसंतजी पुंडे, नवनाथ बापू झोळ, अनिरुद्ध कांबळे, त्याचबरोबर शेखर गाडे, अजितदादा तळेकर, दुळाभाऊ कोकरे, आमचे सहकारी मित्र राजाभाऊ कदम, ॲडव्होकेट राहुल सावंत, संतोष वारे, देवानंदजी बागल, बापू पाटील नेरले, विकास बापू गलांडे, डॉक्टर अमोल गाडगे, बाळासाहेब काळे, महादेवजी कामटे, अमरजीत साळुंके, संजय कदम, त्याचबरोबर तात्या गोडगे, बाळासाहेब काळे, प्रकाश खुपसे, काकासाहेब पाटील, त्याचबरोबर तानाजी जगताप, महेश महेशजी पाटील, पांडुरंग ढवळे, त्याचबरोबर शेलार सर, योगेश लोंढे, अण्णा आडेकर, सरपंच आडे, शिवाजी नेमाने, नागनाथ लाळगे, देवीदास गोमे, संजय ठाकर चेअरमन, त्याचबरोबर इमदाद शेटे, अरविंद निलंगे, विठ्ठल निलंगे, बापूराव पाटील, त्याचबरोबर इलाई कुरेशी, बाळासाहेब पाटील, नेमा सचिन नेमाने, त्याचबरोबर रोकडे बापूराव, त्याचबरोबर लोंढे आणि या करमाळा तालुक्यातून आलेले आमचे सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद, व्यासपीठावरील सन्माननीय सर्वच मौलाबाई शेख, सरपंच कंदर, असे अनेक सर्व ज्ञात अज्ञात इथं उपस्थित असलेले आमचे सर्व खंदे समर्थक आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी साडेगावामध्ये जाहीर सभेसाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिलात, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. मित्रांनो, होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला या तालुक्यातली परिस्थिती
या ठिकाणी आबांची माफी मागून या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर करतो.
अनेक अनेक वर्षापासून
करमाळा तालुक्याची बुलंद तोफ माजी आमदार सन्माननीय जयवंतरावजी जगताप साहेब यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आपल्या
साडे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जयवंतरावजी जगताप साहेब यांचं मनापासून सहर्ष स्वागत.
एक सर्वसामान्यातला मी कार्यकर्ता तुमच्या सेवेमध्ये अनेक वर्षापासून या तालुक्याच्या अनेक वेगवेगळ्या पदावरती मला या तालुक्यातील जनतेने काम करण्याची संधी दिली आणि पंधरा ते एकोणीस या काळामध्ये मला पाच वर्ष आमदार म्हणून तुम्ही निवडून दिलं आणि या पाच वर्षाच्या काळात.